प्रेरणा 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 अभिनयाची शाळा प्रेरणा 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 प्रेरणा. टिंबाक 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 ताराराराम पम पम पम. टिंबाक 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 ताराराराम पम पम पम. हसत खेळत natak शिकुनी करू आपुली उन्नती. भविष्यातही जमवू आम्ही अनुभवाचे मोती. सदैव ही भावना प्रेरणा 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 प्रेरणा.
कशी नाही आली श्यामलताई शाळेत? हो रे, आज तर तिला खूपच उशीर झाला आहे. पण शाळा तर कधीच सुटली. दिसते का श्यामलताई? नाही. शाळा किती वाजता सुटते? शाळा 12:30 वाजता सुटते. मग इतक्यात यायला पाहिजे होती. अरे ती पहा, सावलती येते. ताई, किती उशीर? हो, किती उशीर?
शाळेत चित्रकला प्रदर्शन होणार आहे ना, त्यासाठी मुख्याध्यापक बाईंनी बोलावलं होतं.
पण तुम्ही सगळे इथे रस्त्यात थांबून काय करत आहात? केवढं ऊन पडलंय.
आम्ही सगळे साबणताईला सोबत करायला आले, हो की नाही रे? हो.
सोबत का बरं?
काल त्या सोनलनी तुला सायकल भिडून मला धक्का दिला म्हणून.
नाही रे, माझं लक्ष नव्हतं. मी पटकन वळले, तेवढ्यात ती बाजूने गेली.
श्यामलताई, तू उगाचच त्या सोनलची बाजू घेऊ नकोस. आम्हाला कळलंय, तिने तुला सायकलवरून धक्का देऊन पाडलं.
अगं, आम्ही होतो तिच्यासोबत, आम्ही सावरलं तिला.
मग तर तिला धोपटायचंच ना, विद्यार्थीला बदललं असतं.
शूरवीर, चला आता घरी.
ती पहा, चिडकी सोनल येते.
तुम्ही तिला काही विचारू नका.
आम्ही विचारणार.
तुला त्रास देते म्हणजे काय? आपण लहान मुलांनी असं वागायचं नसतं.
बरं.
अगं,
ए, बाजूला व्हा. नाही होणार. आधी तू श्यामलताईला सॉरी म्हण. हो, सॉरी म्हण.
का म्हणू? नाही म्हणणार.
मग आम्ही सुद्धा बाजूला नाही होणार.
बघतेच मी कसे बाजूला नाही होणार. हे श्यामल, तुझ्या चिल्लर पिल्लरला सांग बाजूला व्हायला.
अरे रस्ता अडवू नका, जाऊ दे तिला घरी.
आम्ही हिच्या मम्मीकडे तक्रार करणार.
करा तक्रार माझ्या मम्मीला. तिला सुद्धा माहितीये की तुम्ही या श्यामलचे किती लाड करता.
तू का बरं चिडतेस श्यामलवर? ती तर चांगली मैत्रीण आहे.
मला कळतात तिची नाटकं. तिनेच तुम्हाला इथे बोलावून घेतलंय.
अगं असं काही नाहीये.
ए, तू उगीचच काय पण बोलू नको. आम्ही तिला सोबत करायला आलोय.
असं मग करा सोबत, मला जाऊ दे.
अरे अरे अरे, उगीचच जाऊ दे तिला. चांगलं बदललं असतं.
भांडण, मारामाऱ्या हे असलं आपण करायचं नसतं.
शूरवी, चला आता घरी.
ताई, उद्या माझा वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल बोलायचं होतं.
असं मग एक तासाने माझ्या घरी या.
एक तासाने नको, आम्ही अर्ध्या तासाने येऊ.
नको रे, माझं जेवण झाल्यावर या.
चला सगळे घरी, सगळ्यांची आई वाट पाहत असेल.
लंगडी तर आहेच, पण शिस्त म्हणा किती.
ताई, जेवून घे, आईने आत्ताच गरम केलंय.
त्या श्यामलने माझा अपमान केलाय, तुला जेवणाची काळजी वाटते? शिल्लक पिल्लर गोळा करून दादागिरी करते.
अगं हे काय, तुझ्या चालण्याने घरभर माती होतीये. आधी ते बूट काढ बरं.
हो देत माती. त्या श्यामलने माझा अपमान केलाय त्याचं तुला काहीच वाटत नाही?
ताई, तुझं रोजच आहे. तू रोज कोणाशी तरी भांडतेस, मग घरी आल्यावर तडतड करतेस. अगं ही सवय चांगली नाहीये.
पुरे पुरे, तू मला शहाणपणा शिकवू नकोस. मम्मी, अगं मम्मी. काय रे, मम्मी कुठे गेले?
बाहेर गेले.
म्हणजे नक्कीच किती पार्टीला गेली असेल.
हो. आणि उठू, ही बघ, सायकलची चावी सायकललाच विसरली होतीस. कोणी सायकल नेली असती म्हणजे? बावळट कुठली.
राहुल, तुम्हाला बावळट म्हणू नकोस हा? मोठी मी तुझ्यापेक्षा, सांगून ठेवते.
काय करशील सांग ना, काय करशील तू? मम्मीला जाऊन नाव सांगशील, दुसरं काय येतं तुला? आणि हे बघ, मी फुटबॉलच्या प्रॅक्टिसला चाललोय. आई येईपर्यंत तू घरी थांब.
मलाही बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला जायचंय. आई येईपर्यंत तू घरी थांब.
हे तू घरी थांब.
तू घरी थांब.
कधीतरी ऍडजस्ट करायला शिक.
हा.
श्यामल, ए श्यामल.
काय रे, या आत या.
श्यामा झोपली आहे का? आम्हाला बोलायचं तिच्याशी.
थांबा, बोला.
काय रे, आलात सगळे? बोला, काय म्हणत होतात?
आर्याच्या वाढदिवसाबद्दल बोलायचं होतं.
असं?
बोल गं आर्या.
काय म्हणतेस ग?
माझा वाढदिवस तुझ्याच घरी साजरा करायचा आहे.
हो, पण तू आईला सांगितलंस का? तिने होकार दिला?
हो, पण तिचं म्हणणं एवढंच की तुला त्रास होता कामा नये.
कसला त्रास?
अगं, आम्ही गाणी म्हणणार, डान्स करणार, त्याचा तुला त्रास होणार ना.
छे छे, उलट तुम्ही माझ्या जवळ असलात की मला बरं वाटतं. आई, हे बघ काय म्हणतायत.
हो, करूया आर्याचा वाढदिवस आपल्या घरी साजरा.
बरं.
मग आम्ही मित्रांना आमंत्रण द्यायला जातो.
करा, सगळ्यांना आमंत्रण करा. आणि हे पहा, त्या सोनल आणि राहुलला सुद्धा सांगा.
सोनलला नको, ती येणार पण नाही. हो हो, ती येणार पण नाही.
ती आपली मैत्रीण आहे, आपण तिला आमंत्रण द्यायचं.
बरं. आपण सगळ्यांनी चांगलंच वागायचं. हो.
बरोबर.
बाय.
बाय.
काय ग श्यामल, झाली का चित्र काढून?
थोडंसंच राहिलं आहे आणि हे झाल्यावर मला आणखी 4 चित्र पूर्ण करायची आहेत.
बापरे, चार चार चित्र.
हो, ती माझी वेगळी गंमत आहे, आता नाही सांगणार तुला.
बरं बाई, नको सांगूस.
आई, मी त्या इंटरनॅशनल ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये चित्र पाठवलं होतं ना ग?
हो.
अगं, त्या स्पर्धेचा निकाल जाहीर होणार आहे. मला जर बक्षीस मिळालं नाही तर तुम्हा सर्वांची फार निराशा होणार आहे.
अगं बाळा, असा नको विचार करू. मग बक्षीस मिळो अथवा न मिळो, आम्हा सगळ्यांनाच तुझं कौतुक आहे बाळा.
राहुल, ए राहुल, राहुल, ए राहुल,
अरे तुम्ही आत्ता कसे आलात?
तुला आमंत्रण द्यायला आलोय.
कसं आमंत्रण?
आर्याचा वाढदिवस आहे ना.
अरे किती वर्षांची झाली आर्या?
5 वर्षांची.
मी फुटबॉलची प्रॅक्टिस संपवली.
तू सोनललाही सांग.
अरे तुम्हीच सांगा ना.
नको नको, तूच सांग. आम्हाला अजून बाकीच्या मित्रांना पण आमंत्रण द्यायचं आहे.
बरं,
मग आम्ही निघतो.
ठीक आहे, बाय.
बाय.
ती 5 वर्षाची झाली मोठी.
साक्षी, अगं ये साक्षी.
काय ग, काय झालं?
सोनल हो आहे ना, थांबा बोलवते. अगं पण तू उभी काय, बस ना. मला ऑफिसला जायचंय जरा. सोनल, ए सोनल. काय? सोनल, उद्या श्यामलला शाळेत जाताना सोबत करशील का?
कशाला? तिच्या त्या दोन मैत्रिणी आहेत ना, मीनल आणि संयोगिता.
अगं त्यांना उद्या शाळेतर्फे डान्स कॉम्पिटिशनला जायचंय.
पण मी कशी जाऊ? मी सायकल घेऊन जाते.
अगं मग उद्या सायकल नको घेऊन जाऊ, रिक्षाने जा. श्यामलला शाळेत सोड आणि तशीच पुढे जा.
मला नाही जमणार हा तुमच्या लंगड्या पांगड्या मुलीची जबाबदारी घ्यायला.
सोनल, तू तिचं बोलणं मनावर लावून घेऊ नकोस हा. ती ती अशीच विचित्र वागत असते. मी राहुलला सांगते श्यामलची सोबत करायला. राहुल,
काय बाई?
उद्या शाळेत जाताना श्यामलची सोबत कर.
बर.
मी निघते.
ए राहुल, सोनल आहे का घरात?
काय ग? बोलवतो हा. सोनल, ए सोनल.
काय?
अगं उद्या आर्याचा वाढदिवस आहे, त्याचं आमंत्रण करायला आलोय.
मग मी काय करू?
आता तू माझा ओळखलं नाही ना.
तू पण ये ना वाढदिवसाला.
हो, विचार करते.
श्यामलच्या घरी आहे.
छान, तुम्हाला पण तिचंच घर मिळालं वाटतं.
अगं आर्याची तशी इच्छा होती म्हणून.
मग करा साजरा.
तू पण नाही.
तू पण ये, श्यामलने तुलाही बोलवलंय.
बघते.
बरं, बाय.
काय ग, तुला पण आमंत्रण दिलं?
हो, पण तू काय करणार आहेस?
ऑफकोर्स मी जाईन आणि तुलाही घेऊन जाईन.
पण लक्षात ठेव, इथे जर माझा अपमान झाला तर मी तुला सोडणार नाही.
तू चल तर खरा, किती मजा येईल बघ.
तुझी छोटी बहीण ना? अजून कसे नाही आले सगळे?
काय ग, काय झालं?
अजून नाही आले सगळे.
अगं येतील. तू त्यांना कितीची वेळ दिली आहेस?
7 वाजता.
मग येतीलच. हे बघ, आलेच.
Happy birthday. Thank you. Thank you. Happy birthday, Arya. Thank you. Happy birthday. Thank you. Thank you. Thank you. Thank you. Happy birthday. Thank you.
Happy birthday.
Thank you. Thank you. Thank you.
मग आले ना सगळे तुझ्या मित्रमैत्रिणी?
हो.
आर्या, विश्वास.
चुप रे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Arya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Arya. Happy birthday to you. Arya, हे घे, सगळ्यांना चॉकलेट्स वाट. तोपर्यंत मी सगळ्यांना केकचे पीस करून आणते. आता आपण डान्स करूया. हो, चालेल.
पण आधी
आता आपण गिफ्ट वाटूया. हा, पहिला
Happy birthday.
Happy birthday. Thank you. Happy birthday, Arya. Happy birthday,
Happy birthday.
Happy birthday, Arya. केवढे सारे गिफ्ट.
की आता आपण सगळे डान्स करूया.
अख्खी बिल्डिंग डोक्यावर घेतले, त्यांना जरा दम देऊन येते.
का बरं?
वाढदिवसाच्या नावाखाली जो धांगड धिंगाणा चाललाय तो बंद करा म्हणून.
पण अशा आनंदाच्या प्रसंगी तू तिकडे जाऊन तमाशा करू नकोस.
मला त्रास देण्याची काही संधी सोडत नाही ती लंगडी.
पण श्यामल सगळ्यांशी नीट वागते.
हाच तिचा डोंगीपणा मला कळत नाही. सगळे तिला डोक्यावर घेऊन नाचतात, पण ती माझा.
करते हे कोणालाच कळत नाही.
ताई, तुला ना नेहमी दुसऱ्यांचे नसलेलेच दोष दिसतात.
असं तुला वाटतं.
छान नाचलात सगळे.
ताई, आता तुझं गिफ्ट उघड ना. हो,
मग तूच उघड.
नको नको, तूच उघड.
बरं, हे घे. या चित्रांची एक गंमत आहे.
गंमत? किती मज्जा!
या चित्रांची मिळून एक गोष्ट तयार होते.
गोष्ट? किती मज्जा! ताई, राहुल दादा आणि सोनल ताई आली.
ये सोनल, ये.
अरे, केक कापून झाला?
हो, आम्ही डान्स सुद्धा केला.
छान. Happy birthday Arya.
Thank you.
या गोष्टीचं नाव आहे pankavinapakhru. एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात सगळे प्राणी राहत होते. त्या जंगलात एक मोठं तळं होतं. तिथे एका झाडावर चिवताईने छोटंसं घरटं बांधलं होतं. त्या घरट्यात चिवताईचं इवलं इवलं पिल्लू राहत होतं. ती दररोज आपल्या पिल्लासाठी दाणे आणायला जायची. एके दिवशी काय झालं? अचानक आभाळ अंधारून आलं. सोसाट्याचा वारा सुरू झाला. चिवताई आपल्या पिलासाठी दाणे आणायला गेली होती. पावसामुळे ती एका झाडावर जाऊन बसली. इकडे पिल्लू घाबरलं होतं. शांतपणे घरट्यात बसून होतं. चिवताईची वाट पाहत होतं. काही वेळाने वादळ थांबलं. चिवताई आपल्या पिलाकडे आली. चिवताईला पाहताच पिल्लू आनंदित झालं. पिल्लू आईला सांगू लागलं, आई, पाऊस पडला, ढगांचा आवाज झाला, पण मी घाबरलो नाही. चिवताईने आपल्या पिल्याला प्रेमाने पंखाखाली घेतलं. ती म्हणाली, बाळा, तू आता उडायला शिक. चिवताईने असं सांगताच पिलाने टुणकण घरट्यातून उडी मारली आणि दुसऱ्या झाडाच्या फांदीवर जाऊन बसलं. पिल्लाची ही जिद्द पाहून चिवताईला आनंद झाला. काय रे, तुम्हाला आवडली की नाही गोष्ट?
हो.
ताई, किती छान गोष्ट सांगितलीस.
हो हो, किती छान गोष्ट सांगितली.
श्यामल, तुझी चित्र काढून गोष्ट सांगण्याची कल्पना खरंच छान होती.
श्यामल, तुझी चित्र आवडली. सोनल, तुला?
हो. श्यामल, मला माफ कर, मी तुझा तुझा गोरा धरलेला.
जाऊ दे ग सोनल, मी तुझ्यावर मुळीच रागावले नव्हते.
खरंच?
अगं हो.
सोनल, मी तुला सांगितलेलं ना, आता तुझी खात्री पटली?
हो मम्मी.
तुला आर्याच्या ऑफिसाला आलेले पाहून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला.
हो हो, खूप आनंद झाला.
मला एक जरा फोन येतोय, मी आले. Arya, happy birthday.
Thank you.
तुम्ही सगळे माझ्याशी मैत्री कराल?
हो.
मुलांनो, एक गुड न्यूज आहे.
कोणती?
माझ्या मैत्रिणीचा आत्ताच फोन येऊन गेला. तिने BBC चॅनलवर पाहिलं, श्यामलने ज्या आंतरराष्ट्रीय ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी चित्र पाठवली होती ना,
त्याचं काय?
त्यात तिला पहिला क्रमांक मिळाला. श्यामल, अभिनंदन. खूप मोठी चित्रकार हो.
श्यामल, आम्हा सर्वांना तुझा अभिमान आहे.
श्यामल, अभिनंदन. आता मला कळालं की त्या चित्रातल्या पाखरासारखी तू सुद्धा जिद्दीने खूप मोठी झेप घेतलीस.
Shyamal, you are great. Congratulation.
Thanks.
Congratulation Shyamal.
Thanks.
ताई, आम्हाला पार्टी पाहिजे. हो हो, पार्टी पाहिजे.
हो हो, देणार.
दोस्तो, तो हो जाए एक डान्स. हो जाए.